पती सातत्यानं पत्नीवरती चारित्र्याचा संशय घेत होता आणि काल पहाटे, शुक्रवारी पहाटे या दोघांचं तुफान भांडण झालं आणि ओढणीनं गळा आवळून तिनं आपल्या पतीची हत्या केली. पण या घटनेमुळे Pimpri Chinchwad परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नकुल आणि चैताली यांच्यामध्ये चारित्र्याच्या संशयावरून सातत्यानं वाद व्हायचे. शुक्रवारी पहाटे वाद विकोपाला गेला आणि रागात असलेल्या पत्नीनं नकुलचा कापडानं गळा आवळला आणि खून केला. पतीची हत्या केल्यावरती चिंचवड पोलिसांनी चैताली भोईरला तात्काळ ताब्यात घेतलंय. मृत नकुल भोईरचा सामाजिक कार्यात मोठा वाटा होता. पत्नीला नगरसेवक बनवायचं त्यांनी ठरवलेलं होतं. यासाठी आगामी Pimpri Chinchwad महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तो त्याच्या पत्नीला उभं सुद्धा करणार होता.
आणि आरोपी हे नात्याने पती पत्नी आहेत आणि यामध्ये जो मयत आहे पती, त्यांनी त्याच्या पत्नीवर चारित्र्याचा संशय घेतला आणि त्या चारित्र्याच्या संशयावरून दोघांच्या मध्ये कायम भांडणं होत असायचं आणि तो मनात राग धरून त्याच्या पत्नीने त्या भोईर म्हणून आहे Nakul Bhoir, जो मयत इसम आहे, त्याचा खून केलेला आहे. गुन्हा दाखल व्हायची तजवीज ठेवलेली आहे, दाखल व्हायचं काम चालू आहे, तपास चालू आहे.
आणि मुंबईजवळ असलेल्या कल्याणच्या मोहने परिसरामध्ये.